दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे. किसान सभेच्या वतीनं या निर्णयाचं स्वागत. मात्र त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये 72% दूध शेतकरी खाजगी संघांना घालतात. या सर्व 72% दुधाला या अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांवर हा अन्याय आहे, हा भेदभाव आहे. किसान सभेच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की सरकारने हा भेदभाव करू नये. खाजगी आणि सहकारी दोन्ही संघांना दूध घालणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्यात वर्ग करण्याची भूमिका राज्य सरकारने घ्यावी आणि खाजगी व सहकारी दोन्ही दूध संघांनी शेतकऱ्यांना 3.28.3 या गुणवत्तेला किमान 34 रुपयाचा भाव द्यावा, यासाठी बंधन दोन्ही प्रकारच्या संघांवर महाराष्ट्र सरकारने टाकावं, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत. दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे. किसान सभेच्या वतीनं या निर्णयाचं स्वागत. मात्र त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये 72% दूध शेतकरी खाजगी संघांना घालतात. या सर्व 72% दुधाला या अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांवर हा अन्याय आहे, हा भेदभाव आहे. किसान सभेच्या वतीनं आम्ही मागणी करतोय की सरकारने हा भेदभाव करू नये. खाजगी आणि सहकारी दोन्ही संघांना दूध घालणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्यात वर्ग करण्याची भूमिका राज्य सरकारने घ्यावी आणि खाजगी व सहकारी दोन्ही दूध संघांनी शेतकऱ्यांना 3.28.3 या गुणवत्तेला किमान 34 रुपयाचा भाव द्यावा, यासाठी बंधन दोन्ही प्रकारच्या संघांवर महाराष्ट्र सरकारने टाकावं, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.